धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ धुळेच्या वतीने लोकशाही मराठी चॅनल तातडीने सुरू करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिकृत असे की लोकशाही मराठी चॅनल तात्पुरते बंद केल्याबद्दल सर्व शासनाचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ निषेध करतो, असे आशयाचे निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तर मराठी जनतेचा आवाज उठवण्यासाठी सुरू झालेल्या लोकशाही चॅनलचे हे चौथे वर्ष असून अवघ्या 4 वर्षांमध्ये महाराष्ट्रातील असंख्य प्रश्नांना त्यांनी वाचा फोडण्याचे काम केले आहे. जनतेच्या न्यायासाठी सातत्याने लढणाऱ्या झगडणाऱ्या विविध प्रकारच्या प्रश्नांचे उकल करून त्यांना ऐरणीवर आणणाऱ्या या चॅनलच्या प्रसारण तात्पुरते बंद करणे म्हणजेच पत्रकारितेचा गळा दाबण्यासारखे झाले आहे. अशी कारवाई करून शासन इतरही चॅनलला एक प्रकारे इशारा देत आहे. लोकशाही चॅनलबाबत चाललेल्या गडचेपीचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध करण्यात येत आहे, असे यावेळेस या निवेदनातून सांगण्यात आले. तर निषेध व्यक्त करण्यात आला. तर सदर शासनाने मुदत देऊन तातडीने चॅनल सुरू करावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळेस धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने, राजू गुजराती, निंबा मराठे, दत्ता बागुल, सोपान देसले, अजिम शेख, यशवंत हरणे, दिलीप वाघ, राजेंद्र गर्दे, मनोज चौधरी, प्रकाश चव्हाण, रवींद्र कडरे, पवन मराठे, सुनील निकम, जीवन शेंडगे, वीरेंद्र मोरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
त्याच्यात काही अनियमितता असू शकते, पण एवढी मोठी 30 दिवसाची शिक्षा देणं काही संयुक्तिक नाही. त्यांनी अगोदर नोटीस द्यायला पाहिजे, त्यांना नैसर्गिक न्याय दिला पाहिजे. त्या नैसर्गिक न्यायाप्रमाणे 5 दिवसाची, 4 दिवसाची, भारतामध्ये मोठे मोठे चॅनलला जर 4-4 5-5 दिवसाची जर सवलत मिळू शकते, याला एकदम 30 दिवसाची केली हे अन्यायकारक आहे. आमचं म्हणणं आहे काय तपासणी असेल त्याला आमचा विरोध नाही, पण आमचं म्हणणं एवढंच आहे की बा एकदम तुम्ही अशा पद्धतीने कारवाई करून पूर्णपणे त्याचा आवाज बंद पाडू नका, एवढी आमची विनंती आहे. आणि शासनाच्या कृतीचा आम्ही निषेध करतो, हा आपण शासनाला कळवावा अशी आमची विनंती आहे. त्याचप्रमाणे वृत्तपत्रांची जी गळचेपी सुरू झालेली आहे, आता मोठ्या वृत्तपत्रांची होती, पण पुढे आमच्यासारख्या लहान वृत्तपत्रांची पण होणार आहे, तर त्याची सुद्धा बाब आपण शासनाच्या लक्षात आणून द्यावी अशी आपल्याला नम्र विनंती आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने लोकशाही पॅनलला जे 30 वर्षांसाठी 30 दिवसांसाठी शासनाने बंद करायचं ठरवलंय, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही निषेध पत्र दिलेलं आहे. लोकशाही मराठी चॅनल तात्पुरते बंद करण्यात आलेले आहे, ही बाब निषेधार्ह आहे. आणि आमची अशी मागणी शासनाला की कुठल्याही प्रकारची चौकशी, सखोल चौकशी न करता डायरेक्ट तुम्ही 30 दिवसासाठी लोकशाही चॅनल बंद केलं हे बरोबर नाही. आम्ही आमच्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, लोकशाही मराठी चॅनल तात्पुरते बंद केल्याबद्दल आम्ही शासनाचा निषेध करतो. मराठी जनतेचा आवाज उठवण्यासाठी सुरू झालेले आहे शासनाचे चॅनल लोकशाही चॅनल हे चौथे वर्ष आहे. अवघ्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातील असंख्य प्रश्नांना त्यांनी वाचा फोडण्याचे काम केले. जनतेच्या न्यायासाठी सातत्याने झगडणाऱ्या व विविध प्रकारच्या प्रश्नांची उकल करून त्यांना ऐरणीवर आणणाऱ्या या चॅनलचे प्रसारण तात्पुरते बंद करणे म्हणजे पत्रकारितेचा गळा दाबण्यासारखे आहे. अशी कारवाई करून शासन इतर चॅनलला एक प्रकारे इशारा देत आहे. लोकशाही चॅनलबाबत चाललेला गळचेपीचा आम्ही निषेध करतो व शासनाने मुदत देऊन तातडीने चॅनल सुरू करावे अशी आम्ही मागणी करतो. आणि हे निवेदन आम्ही कलेक्टरला दिलेलं आहे. कलेक्टर म्हणाले की मी शासनाला ताबडतोब कळवतो आपल्या भावना, त्या संदर्भामध्ये आम्ही शासनाशी बोलतो आणि मग आपल्याला कळवतो असं जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन घेताना सांगितलं आहे.